काय बोलू बाबा, जाम गरम होतं ॲक्च्युली आणि आम्हाला क्राऊड पाहिजे.
थांबव, एक राहिलाय, एक राहिलाय.
जयदीप आता कम्फर्टेबल आहे, त्याची पॅन्ट खाली उतरत होती.
हां, माझी पॅन्ट खाली उतरत होती. आता बोर्डवर गेला की पॅन्ट खाली.
तर कशा सर्वजण मस्त म्हणजे cool, I am always super. आणि आत्ता आम्ही आलो आहोत आमच्या नाटकाच्या प्रमोशनसाठी, जयदीप बरोबर आलो आहोत आणि आता आम्ही बोर्डबरोबर काही फोटोज घेणार आहोत. तर लवकरच तुम्हाला ते फोटोज बघायला भेटतील. अक्षय दादा एकच स्माईल, त्याला जोक मारा, सिरियस सांगा, काही सांगा, ती एक
अरे वेगळी कोणती स्माईल, अशी स्माईल करू अशी.
मग प्रत्येक काहीतरी वेगळं दे ना. <laughs> हे हे तरी वेगळं वाटतंय.
मस्त लिहिलं साला, ज्यांनी लिहिलंय ना, रायटिंग जशी आहे ना, मस्त आहे.
हे कुणा कोणी लिहिलंय?
कोणी लिहिलंय?
हे जान्हवीने लिहिलं.
स्वस्तिकी जान्हवी.
खूप मस्त लिहिलंय.
तर जान्हवी हे बघ, हे तू लिहिलेलं त्याची तारीफ होत आहे.
हो, अक्षर खूप चांगलं आहे, माझ्यापेक्षा तरी चांगलं आहे.
चल आता कुठला दुसरा घेतला ना आपण. एकदम चकाचक झालेलो आहे सध्या. हे अजून एवढे बोर्ड बाकी आहेत. तुझं नाव काय ग? दीपाली. नावावरती पण तो हसणार बाबा. तर दरवेळी लॉंग हेअर्स बियर्ड ठेवून म्हटलं लुक थोडा आता चेंज करूया. आमच्याकडे वेळ कमी आणि कमीत कमी वेळेत आम्हाला जास्तीत जास्त बोर्डचे फोटोज आणि व्हिडिओज घ्यायचे आहेत. सो बघूया आता. जयदीप आता कम्फर्टेबल आहे, त्याची पॅन्ट खाली उतरत होती.
हां, माझी पॅन्ट खाली उतरत होती. आता बोर्डवर गेला की पॅन्ट खाली.
<laughs> बाबा टाकणार आहे मी हे सगळे.
टाक बिंदास, कॉन्टेंटसाठीच बोलतो भाई, टाक बिंदास.
बोल जयदीप, काय बोलतोस?
काय बोलू बाबा, जाम गरम होतं ॲक्च्युली आणि आम्हाला क्राऊड पाहिजे आणि क्राऊड कुठेच नाही मिळत आहे.
थांबव, एक राहिलाय, एक राहिलाय.
सो आम्ही विचार करतो जरा थांबूया आणि काहीतरी क्राऊडची वाट बघूया, त्यानंतर शूट करूया. सो हो, सो तुम्ही इथेच राहा, पुढे काय होतं ते तुम्हाला कळेल या चॅनलवरती.
तोपर्यंत आम्ही फक्त फोटोज घेतो.
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तोडून टाका, सगळं तोडून टाका. चाय चाय
आता दाखव. हा टी शर्ट या माणसाने दोन दिवस काढलेला नाही.
चॅनल आहे, पेज आहे, सॉरी
बॅक बॅक दाखव.
पेज आहे,
हे आहे आमचं नटवर्य रंगमंच. तर त्यासाठी आता प्रमोशन चालू आहे. आमचा दीर्घांक येतोय,
पेज आहे नटवर्य रंगमंच इन्स्टा हँडल. ओके, त्याला जा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
मी टाकतो इकडे. हा चला पुढच्या बोर्डसाठी रेडी. रोडच्या मध्ये इथे चार रस्त्याच्या मध्ये जाऊन आम्हाला बोर्ड लावून फोटो घ्यायचा आहे. एकशे एक बोर्डचं लाईन आहे.
हा म्हणजे आम्ही बसलो होतो तेव्हा आलं की असं काहीतरी करू शकतो.
सगळ्यात भारी भारी बोर्ड हाच आहे. ही ही ही.
चल चल चल, क्राऊड तयार होत आहे, चांगलं मिळेल.
हे बघा इथे क्राऊड रेडी आहे. मला डायरेक्ट खटर.
पण व्हिडिओ होते.
राहू दे.
काय का?
राहू दे ना, आहेस ना तू इथे?
मी इथे थांबलेलो होतो, तू पण चल.
बरं,
रिॲक्शन एका त्याच्यावर घेतलं का?
दोन दोन्ही ह्याच्यात ये ना.
मला माहिती ना, मी फोटो काढतोय.
फोन तर दे.
एक काम कर ना, तू रिएक्शन घे, हिला सांग फोटो काढायला.
थांब, माझा घे. हा
दे दे दे.
फोटो काय एका जागेवर काढू शकतो.
चालेल चालेल. हा हा
अरे ही फोटो कशी काढेल?
काढेल ना ती, चल ना. फोटो काढायला किती एक सेकंडचं काम आहे.
फोन तर दे.
थांब थांब, बसला जाऊन दे बेंचवर.
<laughs>
मला तिकडे जाऊन बरं, सॉरी.
तू फालुद्यावाल्याच्या इथेच आम्ही मागे उभा राहतो. चला नटवर या.
कुठे उभं राहायचं?
पहिले इथे फोटो घेऊया का?
इथे
काम करा, गाड्या कमी होऊन दे. त्यांना सगळ्या युटर्न अशा मारतात.
ए इथे गाड्यांचा प्रॉब्लेम होईल.
युटर्नच्या जागी उभे राहतात. इकडे उभं राहून अर्थ नाही. कुठे?
नाही ना, आम्ही इकडे राहतो. पाठीवर आलं तर ते रिॲक्ट नाही करत.
आम्ही इथे बोर्डसाठी धावपळ करतोय आणि हिला गोळा खाण्याची पडली आहे.
खूप ऊन आहे.
डेडिकेशन.
बहुत सारा. हे इथे
केस कापले अरे पूर्ण, तो वेगळाच वाटतोय केस डायरेक्ट. आता इथे आमचा बोर्ड सुद्धा आहे.
मी छान.
हा छान दिसतेस. आमचा बोर्ड दाखवतो तुम्हाला, युवा कॉलेज जवळ आहे. रात्री बघून गेलो आम्ही. अशा प्रकारे रुपालीनी परत येते.
Rupali, for your kind information.
Deepali Time पण बोलू नकोस. <laughs> जमलाय का थोडंफार? हो हो. तर हा आमचा दीर्घांक आहे. सर्वांनी आवर्जून या. ना आला तर तुमचं नुकसान आहे, आमचं घंटा नुकसान नाही. यायचा ना क्या
इकडे मी सांगेन तसं फेक रिएक्शन.
दुआ के
अच्छा अच्छा, इथे पण आहे.
इथे नाहीये, बोरिवलीला आहे, आपल्या मिनीला आहे.
मग विनीला आहे ना?
हो, हा
हा.
आपलं जिथे झालं तू तिथेच.
एक तारखेला संध्याकाळी आहे, साडेआठ वाजता.
एक हा, मला अजिंक्यने पाठवलं, बरोबर.
पाठवलंय ना, ये बघायला.
हो हो हो, येस येस.
शनिवार आहे, दुसऱ्या दिवशी रविवार आहे. तो
टेन्शन नाही. किती, एक तारीख ना? हा, मग इलेक्शन होत आहे.
पाहिजे असेल तिकीट तर अजिंक्यला सांग.
सांगते सांगते सांगते, नक्की नक्की.
त्याचं.
आमच्या ऑफिस मधले येणार आहेत दोघं तिघ जण.
अच्छा,
हा, तर म्हटलं बघू. चालेल, चलो, बाय बाय बाय.
बाय.
मला बोलली फोन कर.
काफी वेस्टला वेस्टला.
ना.
तर आता आम्ही चाललो आहोत युगीनदादाच्या घरी बोर्ड ठेवायला. जयदीप पण गेलाय, दीपाली पण गेली, आता अक्षय आणि मी आहे.